नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर चला मग पाहूया घर बसल्या ई के वाय सी कशी करायची ते.
तर लाडक्या बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम क्रोममध्ये किंवा गुगलमध्ये जाऊन हे जे तुम्हाला दिसत आहे ना, तिथे ती लिंक टाकायची आहे. मी लिंक ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही चेक करू शकता. हे बघा, इथे मी लिंक टाकली आहे. ते इथे आपल्याला लिंक टाकायची आहे आणि त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता लिंकवरती क्लिक केल्यावरती ना आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. आता हा पेज ओपन झाल्यावरती हे बघा, हे जे लिहून आले ना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करणे. तर आपण याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होतो आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल. हा पेज ओपन झाल्यावरती आता इथे लिहिलं आहे लाभार्थी आधार क्रमांक. हे बघा, लाभार्थी आधार क्रमांक. तर इकडे तुम्हाला काय टाकायचं आहे, ह्या ब्लॉकमध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, तर जे लाभार्थी आहेत त्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तर आता मी माझा इथे आधार क्रमांक टाकून घेणार आहे. हे इथे आता मी आधार क्रमांक टाकून घेत आहे. आधार क्रमांक टाकून घेतला आहे. आता तुम्हाला हा जो कॅप्चा दिसत आहे, हे बघा, हे जे कॅप्चा दिसत आहे ते आपल्याला यामध्ये फिलअप करायचं आहे. हे जे आहे ना एंटर कॅप्चा, ह्यामध्ये टाकायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. चला टाकूया. आता हे टाकून झाल्याच्यानंतर आता हे बघा, इथे लिहून काय दिलं आहे, आधार प्रमाणीकरणा आधार प्रमाणीकरण करण्यासाठी संमती. म्हणजे आता आपण संमती घेत आहोत. आता इथे काय लिहिलं आहे की आपण जे ओ टी पी वगैरे देत देणार आहोत त्याबद्दल माझी काहीच हरकत नाही आहे की मी वरती जी माहिती दिली आहे ती सुद्धा माझी स्वतःची आहे. ओळख पटवण्यासाठी मी माझं सर्व आधार क्रमांक वै वगैरे तुम्ही वापरू शकता. तर त्यासाठी इथे जे आहे ना, मी सहमत आहे, हे बघा, मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही, तर तुम्हाला मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे. आता इथे बघा, इथे क्लिक केल्यावरती इथे तुम्हाला ब्लू डॉट दिसत दिसत असेल. त्यानंतर आता हे बघा, इथे लिहून आले ओ टी पी पाठवा. आता आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आता इथे मी ओ टी पी पाठवण्या प्रक्रिया चालू केली आहे. आता थोडा वेळ लागेल, कधी कधी एररसुद्धा येत असतो, कधी कधी नेट इश्यू असतो, त्यामुळे आपल्याला थोडं थांबावं लागतं. तर थोडं थांबा.
शक्य हे करताना रात्रीच्या वेळी काय लवकर होतं ते.
त्याचा आधार नंबर आहे त्यांना ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी सहा नंबरचा असतो, तो आपल्याला ह्याच्यामध्ये फिलअप करायचा आहे. आता ओ टी पी fill up केल्याच्यानंतर आपल्या वडिलांचा किंवा नवऱ्याचा म्हणजे पतीचा तो आधार क्रमांकासाठी तो फॉर्म ओपन होणार आहे. आता इथे आपण ओ टी पीवरती टाकल्याच्या नंतर तिथे आपण सबमिटवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला वडिलांचं किंवा नवऱ्याचं आधार कार्ड टाकून घ्याय नंबर टाकून आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जे दिसत आहे ते तुम्हाला कॅप्चा आहे आणि इथे तो कॅप्चा सेम टाकून घ्यायचा आहे बाजूला. त्यानंतर इकडे आपण की मी सहमत आहे त्याच्यावरती नंतर आपण खाली क्लिक करायचं सबमिटसाठी. मग आता ज्याचा आपण आधार क्रमांक दिला आहे नवऱ्याचा किंवा वडिलांचा, तर त्यांना आता ओ टी पी जाणार आहे, तोच त्यांचा ओ टी पी आपल्याला इथे फिलअप करायचा आहे. त्यांनासुद्धा सहा अंकी नंबरच जाणार आहे आणि तो सहा अंकी नंबर त्यांच्याकडून घेऊन आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आता आपण इथे सबमिटवरती क्लिक करणार आहोत.
आता हे बघा, इथे काय लिहून आलंय की वडिलांचे किंवा पतीचे नाव.
सबमिटवरती क्लिक
तर आता इथे आपण काय करणार आहोत, हे जे ब्लॉक दिसतंय याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली काय लिहिलं आहे, एक नंबरवरती माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर इकडे आपण ना होय करायचं आहे. तुम्हाला दिसत आहे इथे आपण होय म्हणूनच लिहायचं आहे. खूप लोक आता काय काय लोक तिथे नाही म्हणून लिहिणार, पण ते चुकीचं आहे. तिथे आपल्याला होय म्हणून मेन्शन करायचं आहे. होय नाही घेत आहेत ते काहीच. त्यानंतर दुसरं काय आहे इथे जात आणि प्रवर्ग. हे बघा, दुसरा पॉईंट आहे जात आणि प्रवर्ग. तर आता इकडे आहे ना तुम्हाला आपली जात लिहायची आहे. आता कोणाकोणाची जात एस सी असेल, ओ बी सी असेल तर ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर इकडे ना क्लिक केल्याच्या नंतर इथे जातीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ऑप्शन येतं. मग त्या ऑप्शनवरती जाऊन तुमची कोणती जात आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं.
ते बघा इथे ऑप्शन आलं आहे जातीचं, तर तुम्ही जी जात असेल ती तिथे निवडामध्ये टाकायची आहे.
त्यानंतर दुसरा पॉईंट काय लिहिला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत. तर इथे सुद्धा आपलं आन्सर होयच असणार आहे की हो. त्यानंतर खाली बघा इथे काय लिहिलं आहे, उपरोक्त अनुक्रमांक एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तर आता इकडे काय येणार आहे,
इथे मी हो म्हणून क्लिक केलं आहे, म्हणजे टिक केलं आहे. तिथे ब्लू टिक आलं की मी जे हे एक नंबर, हे जे तुम्हाला एक नंबर दिसत आहे आणि हे दोन नंबर, दोन नंबरची जी माहिती आहे ती पूर्णपणे खरी आहे असं मी इथे नव्हे, इथे बघा, इथे मी हे टिक केलेलं आहे की क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर ते ऑरेंज कलरचा जो कलर दिसतो आहे छोटावाला, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे सबमिटचं बटन आहे, ते क्लिक केल्याच्यानंतर असं ग्रीन कलरचं आपल्यासमोर येतं, ते म्हणजे आपली ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.